नमस्कार, मी तुमची सखी मैत्रीण योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवतोय गुढीपाडव्या निमित्त खास विशेषाची थाळी. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथे आपण मिक्स व्हेज भाजीची तयारी करतोय. त्यासाठी काही मी व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. फ्लॉवर, गाजर, बटाटा, फरसबी, वाटाणे अशा ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. इथे मी तुम्हाला दाखवते भाज्या कशा कापायच्या त्या मी तुम्हाला आता दाखवते. मीडियम आकाराच्याच कापायच्यात. बघा फरसबी दाखवते. फरसबी, फ्लॉवर मी मोठे मोठेच ठेवले होते फ्लॉरेट्स. गाजराचे मी स्क्वेअर तुकडे करून घेतलेले, बटाट्याचे स्क्वेअर केलेले. म्हणजे एक एकसारख्या जर तुम्ही कापले ना भाज्या तर दिसायला पण खूप छान दिसतं. इथे मी सर्व भाज्या कापून घेतलेल्या तुम्हाला दाखवते ताटामध्ये. बघा सगळे स्क्वेअर अशा म्हणजे कापून घेतल्या मोठ्या मोठ्या. दोन कांदे त्यावर घेतले, दोन मिरच्या घेतल्यात आणि एक भाजी मी एक्स्ट्रा ॲड केली. इथे कोबी मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपलं भाजीचं पूर्ण चिरून झालेलं आहे, ताट त्या तयार आहे. ते कुकरमध्ये मी राई जिरं फोडणीला घालून त्यामध्ये लसूण, कांदा, मिरची, कोथिंबीर, हळद फोडणीला घालून घेतले. मी डायरेक्ट कुकरला डाळ लावते आहे, म्हणजे झटपट आपली बनेल. कारण एवढी मोठी थाळी बनवायची तर मी पटापट तुम्हाला दाखवते. डाळ टाकून घेतली, त्यामध्ये एक टोमॅटो अख्खा टाकला. आता मी कुकरच्या तीन शिट्या काढून घेणार आणि मग नंतर आपल्याला पाणी जसं पाहिजे तसं ॲडजस्ट करून घ्या. इथे एका पॅनमध्ये मी थोडं तेल घेऊन त्यामध्ये सर्वच भाज्या रोस्ट करून घेणार आहे. थोडं लालसर अशा आपल्याला भाज्या रोस्ट करायच्या आहेत. इथे मी बटाटी रोस्ट करून घेते.
फ्लॉवर रोस्ट करून घेते. बघा फ्लॉवर पण मी एकत्रच टाकलेत, म्हणजे आपला वेळ पण वाचतो. थोडे लालसर मी रोस्ट करून घेतले. नंतर मी गाजर फरसबी रोस्ट करून घेते. कोबी वाटाणा एकत्र रोस्ट करून घेणार आहे. त्याबरोबर मी थोडीशी शिमला मिरची पण घातली आहे. अप्रतिम टेस्ट येते, तुम्ही करून बघा, अशी भाजी खूप छान लागते. हे सर्व आता मी एकत्र रोस्ट करून काढून घेते. भाज्या काढून उरलेलं जे तेल आहे त्यामध्येच मी गरम मसाले घेतलेत. काळी मिरी, लवंग, दालचिनी, स्टार अनीस, बेल म्हणजे तेजपत्ता आणि दोन सुक्या मिरच्या. त्याचबरोबर मी थोडा कांदा टाकून घेतला आहे आणि जिरं, त्याबरोबर दोन मिरच्या टाकल्यात. आता सर्व आपण रोस्ट करून घेऊया. चांगलं लालसर असं भाजून घ्या तेलावर. त्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. इथे मी टाकली हळद, टाकूया आपण लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, धणा जिरा पावडर आणि कांदा मिरची सर्व एकत्र करून घेतले. चांगलं रोस्ट करून घ्या तेलावर. हलकंसं पाणी यामध्ये टाका म्हणजे मसाले करपणार नाहीत. आणि मसाले बघा आता चांगलं तेल सोडतात. यामध्ये आता आपण सर्व रोस्ट केलेल्या भाज्या मिक्स करून घेऊया. मसाला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत जरा परत परतून घ्या. सर्व भाज्या मी आता यामध्ये मिक्स करून घेते. भाजीला सर्वत्र मसाला लागला पाहिजे असं पूर्ण फिरवून घ्या. अगदी झटपट बनते, फक्त या भाज्या रोस्ट करून घ्या.
आता ना यामध्ये आपण दोन टोमॅटो आणि लसूण घेऊन वाटून घेऊया. हे बघा, दोन टोमॅटो आणि लसणाची मी पेस्ट बनवून आणते.
आता यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया, मिक्स करून घेऊया.
टोमॅटोची प्युरी झालेली आपण टाकून घेऊया आणि भाजी
भाजी अगदी अप्रतिम हॉटेलसारखी बनली होती, तुम्ही पण करून बघा.
इथे मी मीडियम असं पीठ मळून ठेवलं आहे आपलं पुरीसाठी. बघा,
आपण बनवतोय पनीर पुलाव, त्यासाठी मी अगदी मोजक्या भाज-, भाज्या घेतलेल्या आहेत.
दोन तीन मिरच्या कापून घेतल्यात, फ्लॉवर घेतलाय, थोडेसे वाटाणे घेतलेत, पनीर घेतलंय कापून क्यूबमध्ये आणि आपल्याला लागणार आहे हे गरम मसाले, ते पण मोजकेच घेतलेत बघा. जिरं घेतलंय, काळी मिरी, लवंग, इलायची, हे फूल घेतलंय आणि तमालपत्र, बस एवढंच घ्यायचं आहे. आणि एकदम सोपा भात आहे, आपण बनवायला तर सुरुवात करूया. इथे मी तेल गरम करायला ठेवलंय, थोडं जास्ती घेतलंय तेल. यामध्ये आता आपण जिरं आणि हे जे सगळे खडे मसाले आहेत ते टाकूया. गॅस थोडं कमी ठेवा.
आता गरम मसाले घातल्यावरती यामध्ये सर्व भाज्या परतून घ्यायच्या आणि त्याचबरोबर पनीर पण परतून घेऊया.
फोडणीमध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी आपण हळद टाकणार आहे.
आपण यामध्ये आता पनीर पण थोडा हे करून घेणार आहे.
मी बासमती पुलाव राईस भिजवून ठेवला होता, तो यामध्ये घालून परतून घेऊया सर्व. आवश्यकतेनुसार पाणी घालून आता जरा झाकून ठेवूया. अगदी जोराजोरात म्हणजे त्याला पळी लावू नका, दाणा तुटू शकतो, म्हणून मी वरतून अलगद एकदम मिक्स करून घेते. आणि पनीर पण नाजूक असल्यामुळे तोही तुटू शकतो. बघा पाणी आता आटत आलेलं आहे. मी एकदा चेक करून घेणार, परत झाकून ठेवायचं आहे. एकदम अप्रतिम असा पुलाव तयार झालेला आहे. ऑल टाईम फेवरेट सर्वांची बटाट्याची भाजी मी बनवते. त्यासाठी साहित्य घेत खूप सारी कोथिंबीर, मिरची. आपण आता इथे फोडणीची तयारी करूया. फोडणीमध्ये मी कढीपत्ता, राई, जिरं जिरं, मिरची, कांदा टाकून घेतला. मी कांदा टाकते या भाजीमध्ये, कोण कोण टाकतं मला सांगू शकता तुम्ही. कांदा आता आपण पहिला परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर मी फोडणी टाकली आणि हळद टाकले. सर्व परतून घेऊया पटापट. बटाटा टाकून भाजी आता एक पीक तिला स्टर करूया. ही पण खूप छान लागते भाजी अशी. मी जरा वेळेचा अभाव असल्यामुळे पटापट जरा फास्ट फॉरवर्ड दाखवते. बटाट्याची भाजी स्टर करून झालेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये खोबरंही घालू शकता. ब-, बटाटे उकडले असल्यामुळे लवकर भाजी बनली. बघा झाली आहे तयार भाजी आपली बटाट्याची. आता मी पुऱ्या पहिलाच लाटून घेतल्या होत्या, त्या मी तुम्हाला दाखवल्या नाही, मोठा होता व्हिडिओ म्हणून. पटापट पुऱ्या तळून घेतल्यात, त्याचबरोबर थोडे भजे करून घेतले मी. हे बघा बटाट्याचे भजे आहेत, मिरचीचे भजे आहेत, कांद्याचे मिक्स भजी बनवले, सर्व तळून घेतलं. आता इकडे एका कढईमध्ये मी तूप घेतलं होतं, त्यामध्ये माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते सुकामेवा तो मी सगळा रोस्ट करून घेतला. आणि मी इथे रोस्टेडच शेव घेतली होती, ती टाकून एक स्टर करून घेतला पटापट. आपल्याला झटपट बनवायची होती खीर. बघा ही पटापट रोस्ट करून घेतली मी. आणि मग यामध्ये मी अर्धा लिटर दूध ओतलं, आपलं फॅटवालं दूध आहे, फुल क्रीम दूध मी यामध्ये, तुम्हाला जे चालत असेल ते तुम्ही घ्या. आणि जरा उकळा येऊन दिला. तुम्ही पाहिजे तर अजूनही सुकामेवा टाकू शकता. ह्यामध्ये मी टाकली इलायची पावडर इथे आणि जरा मिक्स करून घेतलं.
आता चवीनुसार साखर टाकून घेऊया. जास्ती पाहिजे असेल जास्ती टाका, कमी पाहिजे असेल तर कमी आपण टाकू शकतो, किंवा कोणाला शुगर फ्री पाहिजे असेल तर ती टाकू शकता. आता मी चांगलं उकळा आणून दिला खीरला. खीर पण एकदम मस्त झाली होती, तुम्ही पण करून बघा. आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया पूर्ण.
थाळी अति सुंदर बनलेली आहे, खूप छान बनलेली आहे. अशी थाळी तुम्ही या यंदाच्या गुढीपाडव्याला बनवा आणि काय काय बनवलं ते मला सांगायला विसरू नका. बघा मी काय काय बनवलं आहे. वालाची डाळ आहे इथे, इकडे आहे आपली mix veg, Kolhapuri mix veg आहे. बटाट्याची आपली मनपसंत ऑल टाईम फे फेवरेट बटाट्याची भाजी बनवलेली आहे. खीर आहे शेवयांची, डाळ भात आहे तूप टाकून. इकडे मी थोडासा आपला काय म्हणतात सलाड घेतलेला आहे. पनीर पुलाव आहे हा, सिंपल साधा सोपा, पोटाला जड नसणारा असा मी पनीर पुलाव बनवला. तुम्ही पण बघा याची रेसिपी अवश्य. इकडे मी खूप प्रकारचे भजे बनवलेले आहेत. कांद्याचे भजे आहेत, बटाट्याचे भजे आहेत, बटाटा वडा बनवला आहे आणि पुरी. आणखी काय पाहिजे आपल्याला मग? सणासुदीच्या दिवशी तुम्ही पण अशा थाळी बनवा आणि आपल्या मित्रपरिवार सगळ्या सगळ्यांनी यंदाचा गुढीपाडवा मनवा. आणि माझ्यातर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
Gudi Padwa सण महाराष्ट्रातच नाही तर अगदी साऊथमध्ये पण मनवला जातो. तिथे त्याला उगादी असे नाव आहे. आणि आपले सण, आपले महाराष्ट्रीयन सण आपल्या मुलांना आपण नाही तर कोण समजवणार? तर यापाठी असलेल्या भावना समजवून त्यांना पण आपल्याबरोबर सामील करून घ्या आणि सगळे सण चांगले साजरे करा.